मित्रांनो, सर्वप्रथम मुंबई शहरमध्ये बघूया, दोन लाख पस्तीस हजार जवळपास फॉर्म आले आणि फॉर्मची संख्या वाढू शकते, सहा दिवस वाढलेले आहे. एस पी ठाणेमध्ये बघू शकता चोवीस हजार फॉर्म आलेले आहेत, चोवीस हजार तीनशे साठ, जास्त आज शक्यता येऊ शकते. ठाणे ग्रामीणमध्ये बघू शकता पाच हजार, हा आकडा सहा दिवसात सात हजारच्या वर जाऊ शकतो. ठाणे ग्रामीणचा सध्या पाच हजार सातशे ऐंशी आहे, बघू शकतो आपण. पिंपरी चिंचवडमध्ये सतरा हजार म्हणजे साडेसतरा हजार फॉर्म आलेले आहेत. येथे पुरेसे जास्त फॉर्म येण्याची शक्यता आहे पिंपरी चिंचवडमध्ये, बघू शकतो आपण. पुणे पुणेमध्ये बघू बघा मित्रांनो, ऐंशी हजार फॉर्म आलेले आहेत, फक्त ऐंशी हजार. बघा मित्रांनो, पुणेला आता पण फॉर्म एकचा आकडा व झालेला नाही आहे, तरी बघा ऐंशी हजार फॉर्म आलेले आहेत. ज्यांचे गुणाची लेखी आणि ग्राउंड चांगले आहे त्यांनी एकदा पुण्याला फॉर्म टाकून द्या. छत्रपती संभाजीनगर बघूया, दोन हजार सहाशे पन्नास फॉर्म आलेले आहेत. इथे पण जास्त फॉर्म आले नाही आहेत, जागाची संख्येनुसार इथे कमी फॉर्म आलेले आहेत थोडे. ह्या आकडा तीन हजारच्या वर जाऊ शकतो इथे सहा दिवसामध्ये.
नंतरचा जिल्हा आहे नागपूर. नागपूर सिटीमध्ये बघू शकतो आपण तीस हजार सहाशे ऐंशी फॉर्म जवळपास आलेले आहे आणि हा आकडा आणखीन वाढू शकतो, कारण की सहा दिवस मिळाले आहे. आणि नागपूर ग्रामीण आणि नागपूर सिटी हे दोन वेगवेगळे आहे. नागपूर सिटीमध्ये आपण बघू शकतो की तीस हजार सहाशे ऐंशी फॉर्म आतापर्यंत तर टोकन नंबर पडलेले आहेत. हा आकडा आणखीन वाढू पण शकतो मित्रांनो. नंतर आहे नागपूर कारागृह. नागपूर कारागृहामध्ये बघू शकतो पासष्ट हजार साडेपासष्ट हजार जवळपास टोकन नंबर पडलेले आहेत नागपूर कारागृहामध्ये आणि याची संख्यांची वाढ भरपूरशी आलेली आहे, भरपूरसे टोकन नंबर पडलेले आहेत आणि याची संख्या आणखीन वाढू शकते. सहा दिवसामध्ये भरपूरसे याच्यामध्ये फॉर्म येऊ शकतात नागपूर कारागृहामध्ये. नंतर आहे एस आर पी एफ गट क्रमांक सहा. इथे बघू शकतो सतरा हजार सहाशे आठ जवळपास टोकन नंबर पडलेले आहे. गट क्रमांक सहामध्ये एस आर पी एफमध्ये याच्यामध्ये वाढण्याची शक्यता आहे. सहा दिवसामध्ये येत्या भरपूरसे फॉर्म इथे पण आलेले आहेत. सतरा सतरा हजार जवळपास हा आकडा अठरा हजारच्या जवळपास आता जाऊ शकतो. नंतरचा जिल्हा S P Bhandara. S P भंडारामध्ये आपण बघू शकतो साडेतीन हजार जवळपास फॉर्म इथे पडलेले आहेत. जाग्याची संख्येनुसार इथे पण वाढ होऊ शकते. फॉर्मचे टोकन नंबर फक्त आता साडेतीन हजार जवळपास पडलेले आहेत. हे चार हजारच्या जवळपास आज. नंतरचा जिल्हा बघू धुळे. धुळेमध्ये पावणे आठ हजार जवळपास फॉर्म पडलेले आहे एस पी धुळेमध्ये. सात हजार आठशे पासष्ट जवळपास आज एक डिसेंबरला फॉर्म पडलेले आहे. आणखीन संख्या वाढलेली असेल, टोकन नंबर आलेले आहे भरपूरसे. चला नंतरचा जिल्हा बघूया एस पी जालना. जालनामध्ये साडेसात हजार जवळपास फॉर्म आलेले आहे. याची संख्या जवळपास वाढू शकते. एक डिसेंबरपर्यंत हे टोकन पडलेले आहे साडेसात हजार जालनामध्ये.
एस आर पी एफ गट क्रमांक सहामध्ये बघू शकतो सतरा हजार सहाशे सात जवळपास टोकन नंबर इथे पडलेले आहेत. भरपूरसे इथे एस आर पी एफ गट क्रमांक सहामध्ये टोकन पडलेले आहेत. आणखी याची संख्या वाढू शकते, सायंकाळपर्यंत अठराच्या जवळपास ही संख्या जाऊ शकते. नंतर बघूया तो एस आर पी एफ गट क्रमांक पंधरामध्ये बघू शकतो तीस हजार सातशे एकोणसाठ जवळपास टोकन पडलेले आहेत. आणखीन भरपूरसे इथे टोकन बी पडलेले असेल. भरपूरसे या एस आर पी एफ गट क्रमांक पंधरामध्ये जागा आलेले आहेत. भरपूरसे मुलांनी फॉर्म इथे भरलेले आहे. नंतरचं बघूया एस आर पी एफ गट क्रमांक वीसमध्ये इथे बघू शकतो सगळ्यात जास्त इथे टोकन पडलेले आहेत. एस आर पी एफमध्ये साडेपासष्ट हजारच्या जवळपास इथे टोकन नंबर पडलेले आहे. सायंकाळपर्यंत आणखीन भरपूरशी याच्यामध्ये वाढ होऊ शकतो मित्रांनो. सहा दिवस आणखीन बाकी आहे आपल्याकडे, त्याच्यामध्ये आणखीन याच्यामध्ये वाढ होऊ शकते टोकनमध्ये एस आर पी एफ गट क्रमांक वीसमध्ये. हे होते काही जिल्ह्यांचे जिथे एक डिसेंबरपर्यंत टोकन नंबर आलेले आहेत, आपण बघितले आहेत. नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ लगेचच तुम्हाला मिळेल.